नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये एक मस्त अशी भन्नाट चवीची मसाला भेंडी घेऊन. मस्त ही भेंडी बनवलेली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण पहा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे, एकदम कवळी भेंडी आहे. तिला स्वच्छ धुवून घ्यायची आणि पुसून घ्यायची. इकडे भेंडीचं पुढचं आणि मागचं टोक आपण काढून घ्यायचे आणि मध्ये भेंडीला चीर पाडायचे. हे बघा, अशाच आपण सर्व भेंड्या कापून घेणार आहोत. इथे तुम्ही भेंडी अजिबात ओलसर ठेवू नका, कारण की आपल्याला तिला तळायची आहे, त्याच्यामुळे चांगली एकदम कोरडी करून घ्यायची आहे भेंडी. आणि भेंडी जर कवळी कवळी असेल तर अधिकच छान, त्याने मस्तच लागते ही भाजी. असेच मी सर्व भेंड्या कापून घेतलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. अशा मधोमध तिला मी कट करून घेतलेल्या आहेत. आता मसाल्यामध्ये मी दोन कांदे, दोन टॅमॅटो आणि सात आठ बदाम घेतलेले आहेत. तिथे बदामच्या ऐवजी तुम्ही काजूही घेऊ शकता. गरम पाणी केलेलं आहे एका पॅनमध्ये, त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे, टॅमॅटो घालून घ्यायचा आहे आणि बदाम पण घालून घ्यायचा आहे. इथे तुमच्याकडे बेडगी मिरची असेल तर तीसुद्धा घालू शकता. आता हिला आपण चांगलं उकळून द्यायचं आहे, पाच ते दहा मिनटं छान असं शिजून द्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही. आता मी ह्याला एका चाळणीमध्ये ओतून घेणार आहे आणि राहिलेलं पाणी आपण जे शिल्लक राहतं पाणी तेच आपण पाणी आपण भाजीलाच वापरणार आहोत. पाहू शकता तुम्ही. आता हेच पाणी आपल्याला भाजीला वापरायचं आहे आणि आपण भेंडी तळून घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झाल्याच्या नंतर आपल्याला भेंडी तळून घ्यायची आहे आणि वाटण आपण थंड करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. मध्यम गॅसवर भेंडीला आपण तळायची आहे. ह्या मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळा तुम्ही. छान अशी ही भाजी एकदम तुम्ही बाहेर हॉटेलमध्ये खाता अशीच लागते आणि खूप सुंदर लागते. चला, इथे माझी सर्व अशीच भेंडी मी दोन टप्प्यामध्ये तळून घेतलेली आहे. भेंडी आपली तळून झाल्याच्या नंतर आपण मसाल्याची तयारी करणार आहोत. नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल आणि घरच्यांनाही आवडेल. आता इथे आपलं वाटण थंडच झालेलं आहे, आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ते घालून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं बारीक आल्याचे तुकडे टाकायचे आहेत, सात आठ लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत आणि दोन चमचे मी इथे मगजबी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी लाल तिखट दोन चमचे टाकलेले आहेत. जर बेडगी मिरची टाकणार असाल तर लाल तिखट नाही टाकलं तरी चालेल. मस्त असा वाटणाला कलर आलेला आहे, स्मूथली वाटण आपण हे दळून घेतलेलं आहे. आता आपण भाजी करून घेऊया. आता त्याच पॅनमधलं आपण तेल राहिलेलं शिल्लक काढून घ्यायचे आणि भाजीला फोडणी द्यायची.
थोडंसं जिरं आणि तेजपत्ता घालायचा आहे आणि वाटलेलं वाटण आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. खूप सुंदर होते भाजी. तुम्ही मगज बी नसेल तर थोडंसं ओलं किंवा सुकं खोबरं ह्याच्यामध्ये घालू शकता. चवीपुरतं मीठ, काही मसाले ॲड केलेले आहेत मी ह्याच्यामध्ये, घरगुतीच मसाले घातलेले आहेत, कांदा लसूण मसाला आणि थोडासा घरगुती मसाला. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात धना जिरा पावडर घालणार आहोत दोन चमचे आणि एव्हरेस्टचा किचन किंग मसाला घालायचा आहे. आणि मग आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे पाच मिनटं. मस्त मसाला परतण्यासाठी पाच मिनटं झाकण ठेवून देणार आहोत आपण. आणि पाच मिनटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त मसाल्याला तेल पण सुटलेलं आहे. सुंदर लागते भाजी ही, तर नक्की ट्राय करा. आता आपण जे पाणी ठेवलं होतं तेच पाणी आपल्याला याच्यात ॲड करायचं आहे आणि तुम्हाला जशी पातळ पाहिजे तशी तुम्ही ग्रेव्ही करू शकता. आता ह्याला छान अशी उकळी येऊन द्यायची. मस्त पाच ते दहा मिनटं उकळी आल्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये तळलेले भेंडी ॲड करणार आहोत. पाहू शकता इथे मी भेंडी ॲड केलेली आहे आणि थोडा वेळ तिला उकळू द्यायची आहे. जास्त वेळ नाही उकळायची, पाच एक मिनटं तिला उकळून द्यायची. त्याच्यानंतर आपण शेवटी ह्याच्यामध्ये कसुरी मेथी घालणार आहोत थोडीशी. तुम तुम्हाला घालायची असेल तर घाला, नाहीतर कोथिंबीर घातली तरी चालेल. मग कोथिंबीर ॲड करायची. भाजी आपली रेडी आहे. पाहू शकता तुम्ही मस्त आपली इथे तयार झालेली आहे मसाला भेंडी. नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता इथे आपण सर्व करून घेतलेली आहे. चला, तुम्हाला माझी ही रेसिपी आणि माझा हा भेंडी मसाल्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, एखादी कमेंट नक्की करा. तर मग या जेवायला मस्त अशी भेंडी चपाती खायला. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढील एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.